<laughs> भारतीय जनता पार्टी माडिक परिवाराच्या वतीने प्रत्येक वर्षी दिवाळीनिमित्त काही उपक्रम असतात यावर्षी कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली हे गाव म्हणजे अतिशय डोंगराळ असणारे हे गाव या गावामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी येऊन ग्रामस्थ सर्व सरपंच त्यांचे सर्व बॉडी आणि मोठ्या प्रमाणात या भागातील गरजू महिला आहेत गोरगरीब लोक आहेत यांच्या यांच्यासमूहेत पारावरची दिवाळी साजरी करावी पारावर बसून फराळ करावा ही करा, जी आपली प्राचीन काळापासून चालत आलेली ही जी आपली संस्कृती आहे ती जोपासण्यासाठी हा उपक्रम घेतलेला होता यामध्ये अनेक गरजू लोकांना महिलांना साड्या गोरगरिबांच्या मुलांना कपडे आणि गप्पा टप्पा अशा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे उद्देश एकच आहे की आपल्यातला संवाद हरवत चाललेला आहे आपली संस्कृती जोपासली गेली पाहिजे आपले संस्कार गे जोपासले गेले पाहिजे पुढील पिढीने त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे म्हणून आम्ही या ग्रामीण भागामध्ये या फराळाचं नियोजन केलेलं आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत महायुती म्हणून आपण एकत्र बसण्याच्या काही चर्चा सध्या सुरुवात केल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वरांच्या संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या महायुती म्हणून लढाव्यात अशा पद्धतीच्या सूचना आमचे वरिष्ठ नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला दिलेले आहेत परंतु अजून जिल्हा स्तरावर किंवा तालुका स्तरावर अशा कुठल्याही चर्चांना अजून सुरुवात झालेली नाही परंतु आमची इच्छा आहे की आम्ही महायुती म्हणून या निवडणुका लढवाव्या दिवाळीचे फटाके आता फुटलेत राजकीय फटाके आता इथं काय तालुक्यात फोटणार आहेत आता दिवाळीचे फटाके झालेले आहेत आज दिवाळीचा शेवटचा दिवस आहे भाऊबीज आहे उद्यापासून राजकीय फटाके वाजायला सुरू होणार आहेत कारण निवडणुका आता आलेल्याच आहेत नगरपालिका आहेत पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत महापालिका आहेत सुरू झालेलं जातं काय बरेच वर्ष दहा वर्षांना हो जवळजवळ या निवडणूक व्हायला हो लागलेल्या आहेत त्यामुळे नुसते फटाके नाहीत मोठे बॉम्ब सुद्धा फुटलेले तुम्हाला पाहायला मिळतील साहेब विजय गावागावातून चर्चा आणि लोकांच्या मधून त्यांना चांगला सपोर्ट आहे त्यांच्या चर्चा काही भारतीय जनता पार्टी हा शिस्तीनं चालणारा पक्ष आहे आणि एक सिस्टीम अशी आहे की प्रत्येक ठिकाणी कोर कमिटी असते कोर कमिटीच्या माध्यमातून सर्वेक्षण केलं जातं इच्छुकांच्या जा मुलाखती घेतल्या जातात की सगळी नावं जिल्हास्तरावर राज्य स्तरावर आणि वरिष्ठ पातळीवर त्याचा निर्णय घेतला जातो परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही ठरवलेला आहे की कमीत कमी तीस टक्के उमेदवार किंवा तिकीट हे युवकांना देण्याचा आम्ही आता निर्णय घेतलेला आहे त्यामुळे नवीन युवक नवीन युवती राजकारणामध्ये येतील आणि राजकारणाची दिशा निश्चितपणानं बदलण्यासाठी ते लोक काम करतील याचा मला विश्वास आहे आज सांगता येणार नाही जनतेतून यावं लागतंय माडिक परिवार समाजसेवा सामाजिक काम करत आलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं निवडणुका घोषित झाल्या आरक्षण पडली मग जनतेतून ज्या पद्धतीनं लोक मागणी करतील त्याप्रमाणे निर्णय घेतला जाईल महाडिक पॅटन निश्चित महाडिक पाटणा तुम्हाला कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल ऐकलं गोकुळ बासुंदी पुन्हा खावीशी वाटते खरं सांगू मलाही खावीशी <laughs> वाटते पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी